Parbhani जिल्ह्यातील झरी येथील शिवस्वराज्य मित्र परिवाराचे सर्वेसर्वा सरपंच दिलीपराव देशमुख यांचे नेतृत्वात भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी तसेच महानगर जिल्हाध्यक्षपदी व तालुका मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल परभणी जिल्ह्यातील भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, तालुका मंडळ अध्यक्ष डॉक्टर दैवत लाटे यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच दिलीपराव देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून ND Deshmukh होते. तसेच या कार्यक्रमात शिवस्वराज्य मित्र परिवाराचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी शिवस्वराज्य मित्र परिवाराचे सर्वासर्वे दिलीपराव देशमुख, ओमकार देशमुखसह झरी परिसरातील भाजपा कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज परभणी महानगर नवनियुक्त जिल्हाध्यक्ष झाल्याबद्दल झरी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि झरी गावकऱ्यांच्या वतीनं आज इथं सत्काराचं आयोजन केलं होतं. आज वाढदिवसानिमित्त त्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. इथून आम्ही झरी ग्रामपंचायत आणि झरीचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी एक मानस केला आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजप कशी वाढेल आणि येणाऱ्या काळात परभणी शहर ग्रामीण व शहराच्या वतीनं जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी भाजपमध्ये प्रवेश करतील आणि कशा पद्धतीने निवडून येतील या पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडून मार्ग.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.